कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील कामलनगर तालुक्यातील परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. सलग सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे दापका, गंगनबीड आणि नंदी बिजलगाव या गावांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. दापका परिसरातील नंदी बिजलगाव या गावात पावसाच्या पाण्याने अनेक जनावरे वाहून गेली. आतापर्यंत आठ ते दहा जनावरे दगावल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून गावकऱ्यांमध्ये मोठे भीतीचे वातावरण आहे. गंगनबीड परिसरातील निजामकालीन तळे फुटण्याच्या मार्गावर असल्याची धोक्याची घंटा वाजली आहे. प्रशासनाने तातडीने तळ्याखालील गावांना सतर्कतेचा इशारा द्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. कारण काल रात्री या भागात प्रचंड पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान हवामान खात्याने आज पुन्हा ढगफुटीचा इशारा दिला आहे. त्यामुळे प्रशासनाने सज्ज राहून नागरिकांना वेळोवेळी सतर्क करणे अत्यावश्यक ठरणार आहे. कामलनगर तालुक्यातील ही बिकट परिस्थिती लक्षात घेता तातडीने मदत व पुनर्वसनाची गरज निर्माण झाली आहे. प्रशासनाचे पावले किती वेगाने पडतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
आज नंदी बिजलगाव या ठिकाणी, तालुका कमलनगर, जिल्हा बिदर, नंदी बिजलगाव ठिकाणी एवढी अतिवृष्टी झालेली आहे, एवढी अतिवृष्टी झालेली आहे की ते जीवितहानी जनावरांची झालेली आहे, माणसाची झालेली नाही, पण सर्व पिकाचं नुकसान झालेलं आहे. पाटो पाटोदे बाबूच्या घरापर्यंत पाणी मांडायला आहे, इकडे बारवाला पाणी मांडायला आहे आणि मंदिराच्या पायरीला पाणी येऊन टेपलेलं आहे. आणखीन पूर्ण जमिनी खाल्ल्या आणि ते पूर्ण जमिनी पाण्याने पूर्ण भरून गेलेले आहे. पूर्ण शेतीचे नुकसान झालेले आहे. पूर्ण पूर्ण जनावर कोटे वगैरे अमदापुऱ्याचे पूर्ण ब्रिजच्या बाजू आसपासचे पूर्ण कोटे गायब झालेले आहेत, पाण्यामध्ये पूर्ण वाहून गेलेले आहेत जनावरांके साथ. एवढी दुष्काळी, एवढी असली हानी आतापर्यंत आमच्या आईवडिलांनी बघितलेलं नाही आणि आम्ही पण बघितलं नाही. आमच्या बघण्यात आहे पहिली वेळेस आहे एवढी मोठी हानी, एवढा मोठा दुष्काळ आणि एवढा मोठा हानी, पावसाची हानी आम्ही आजपर्यंत बघितली नाही. फक्त टीव्ही मध्ये बघितलं होतो, आज आम्ही प्रत्यक्ष बघण्यात आम्हाला सा- बघण्यात आलं. एवढी हानी हे देवाची अशी अं, कोप आमच्यावर असा आढळून आलेला आहे की अं, खूप खूप आता सांगायचं आम- तुम्हाला आम्हाला हे होत नाही. अं, तुम्ही समजून घ्या काय नुकसान झाले काय नाही आमच्या पिकाचं, आमच्या पुरा शेतीचं, आमच्या जनावरांचं. फक्त एवढंच सांगणं सांगणं आहे की आम- नंदी.